सिनेमांमध्ये काम केलेलं आहे, जसं की उन्हाळा सिनेमा आहे.
होरी जाई रे दर्याच्या लाटामंदी.
बाबतीत.
लघुपटावरून मला आठवलं की मी 3 लघुपट लिहिलेत आणि दिग्दर्शित केलेले आहेत.
नमस्कार, Vichar vedh या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी कैवल्य. आज आपल्यासोबत एक महत्त्वाची व्यक्ती आहे, त्यांचं नाव आहे नागेश धुर्वे. नागेश धुर्वे हे एक सिने कलाकार आहेत, एक नाट्यकर्मी आहेत. गेले 15 वर्ष झाले ते या सगळ्या कला क्षेत्रामध्ये काम करत आहेत. नमस्कार नागेश सर.
नमस्कार.
सर, एक मिनिटामध्ये तुमची थोडीशी माहिती, एक तर 15 वर्षांचा तुमचा एवढा गाढा अभ्यास आहे सगळा, तर तुम्ही कोणकोणत्या पिक्चरमध्ये, सिनेमांमध्ये किंवा तुमचा काय एकंदरीत अभ्यास आहे, थोडंसं आमच्या प्रेक्षकांना कळालं तर उत्तम होईल.
मी मुंबई विद्यापीठातून मास्टर केले थिएटर आर्ट्समध्ये. त्यानंतर मी CCRT central research training centre आहे, केंद्र सरकारची स्वायत्त संस्था आहे, तिथून मला 2 वर्षासाठी फेलोशिप होती. वासुदेव लोककला, त्यांचं सामाजिक आर्थिक जीवन आणि त्या कलेत समयानुसार किंवा काळानुसार जे झालेले परिवर्तन आहे, हा माझा विषय होता. त्यानंतर मी थिएटरमध्ये 15 वर्षापासून करतो आहे काम, मराठी आणि हिंदी रंगभूमीमध्ये. त्याचबरोबर मी सिरियल्समध्ये, अनेक सिरियल्समध्ये काम केलेलं आहे, सिनेमांमध्ये काम केलेलं आहे, जसं की उन्हाळा सिनेमा आहे मराठी, त्यामध्ये काम केलं आहे. पोरबाजार, डॉक्टर प्रकाश बाबा आमटे, विद्यार्थी एक हिंदी सिनेमा मी केला होता, निगेटिव्ह लीड केला होता, तो सिनेमा आला नाही काही कारणामुळे. आणि सिरियल म्हणाल तर क्राईम पेट्रोल, CID, सावधान इंडिया, तू माझा सांगाती, अस्मिता आणि आता नवीन सिरियल्स आहेत 2, त्यामध्ये काम करतो.
खूप छान सर. सर, एकंदरीत म्हणजे आपला जो विषय आहे सिनेमा कलाकारांविषयी बोलू काही. हे सिनेमा कलाकार असतात जे नाट्य क्षेत्रामध्ये काम करतात, सिनेमातही काम करतात, शॉर्ट फिल्म्समध्ये काम करतात, सिरियल्समध्ये काम करतात. सर, एकंदरीत तुमचा काय अनुभव आहे या बाबतीत?
लघुपटावरून मला आठवलं की मी 3 लघुपट लिहिलेत आणि दिग्दर्शित केलेले आहेत. सिरियल्समध्ये पण काम करत असताना बराच अनुभव आलेला आहे. तसं म्हणायला गेलं तर मला टेलिव्हिजन म्हणा किंवा सिनेमा म्हणा, की तिथे म्हणावं तसं योगदान देता नाही आलं जेवढं नाटकामध्ये देता आलं. तर अनुभव म्हणाल तर चांगला पण आहे, वाईट पण आहे. पण सिनेमा कलाकारांना संघर्ष खूप आहे. म्हणजे तुम्ही नाटकातून ज्यावेळेस सिनेमामध्ये जाता आणि सिनेमामध्ये जात असताना तिथे तुम्हाला ऑडिशन्स द्यावे लागतात. तर मी जवळजवळ 150 ऑडिशन्स आत्तापर्यंत दिलेले आहेत.
बापरे.
आणि मग तिथे खूप अनुभव वेगळे येतात. म्हणजे तिथे तुम्हाला जायचं आहे, तिथे स्वतःला दाखवायचं आहे. मग ते एक म्हणजे मी एवढं काम केलेलं आहे आणि तिथे एक असिस्टंट मुलगा असतो ज्याचा काय अनुभव आहे काय माहीत नसतो, पण तो येतो बाहेर आणि तो म्हणतो की चेहरा बघतो आणि not fit, fit and not fit हा शब्द खूप महत्त्वाचा तिथे म्हटला जातो. म्हणजे तुम्हाला जायचं आहे स्टुडिओच्या बाहेर, स्वतःला दाखवायचं आहे आणि मग ते म्हणणार not fit, fit, आणि लगेच मग दुसऱ्या ऑडिशनला जायचं आहे म्हणा. म्हणजे रिजेक्शन्स खूप असतात. झालं सिलेक्शन तर त्यांचा फोन येईल, नाहीतर फोन नाही आला तर समजून जायचं की तुमचं सिलेक्शन नाही झालं. त्यामुळे आपल्याकडे तेवढी आदर्श पद्धत नाही आहे काम मिळवण्यासाठीची. संघर्ष खूप आहे. जवळजवळ मी ज्यावेळेस 2011ला अकॅडमी ऑफ थिएटर आर्ट्समध्ये शिकायला गेलो, ग्रामीण भागातून, एका छोट्या गावातून, सांगोल्यातून, त्यावेळेस तिथे मला खूप शिकता आलं किंवा तिथे आम्हाला बऱ्याच गोष्टी कळल्या. तर त्यावेळेस आमचे सर म्हणायचे की दिवसाला जवळजवळ 400 लोक मुंबईत येतात.
दिवसाला 400 लोक
400 लोक येतात देशभरातून स्ट्रगल करायला.
फक्त सिनेमासाठी, स्ट्रगलसाठी?
हो, स्ट्रगलसाठी 400 लोक येतात.
अरे बापरे.
हा सगळा संघर्ष आहे. त्यानंतर तुम्हाला स्वतःवर काम करायचं आहे, तुमच्या आवाजावर काम करायचं आहे, तुम्हाला तुमचं पर्सनॅलिटी नीट जपायची आहे, तुमचं खाणं पिणं हे सगळं. त्यामुळं खूप कठीण आहे म्हणजे सिने कलाकारांसाठी किंवा संघर्ष जे करतात त्यांच्यासाठी काम मिळवणं. टॅलेंट आहे तुमच्याकडं, तुम्ही नाटकं केलेली आहेत, तुम्ही डिरेक्ट करता, तुम्हाला सगळं माहीत आहे, तुम्हाला हिस्ट्री माहीत आहे, पण तिथे तुम्हाला ते बघत नाहीत. तिथे तुमचा लुक बघतात, चेहरा बघतात आणि जो प्रोजेक्ट आहे त्या प्रोजेक्टमध्ये जे कॅरेक्टर आहे त्या कॅरेक्टरला हा जातोय का ते बघतात आणि बाकी अनेक गोष्टी आहेत त्यामध्ये.
सर, तुम्ही एक संघर्ष बोलले किंवा एक आदर्श पद्धत बोलले, तर थोडाफार एक काय वाटतं तुम्हाला, एक काय पद्धत असावी या सगळ्या प्रोसेसची?
पद्धत मला व्यक्तिशः वाटतं की ज्यावेळेस मी सिनेमा करेन किंवा मी केलेला पण आहे, तर मला असं वाटतं की म्हणजे डिरेक्टर म्हणून 50% हे ॲक्टरचं काम असतं आणि 50% डिरेक्टरचं काम असतं. पण अभिनय चांगला होईल का नाही हे काम डिरेक्टरचं असतं 100%, कारण की डिरेक्टरकडं स्क्रिप्ट असते. आम्हाला काय केलं जातं, 4 लाईनी दिलेल्या जातात की ह्या 4 लाईनी तुम्हाला बोलायच्या, पण त्या 4 लाईनीच्या अगोदरची काय गोष्ट आहे, ते कॅरेक्टर काय आहे, इतकं समजावून सांगितलं जात नाही. तर ते व्यवस्थित समजावून सांगितलं गेलं पाहिजे. त्यानंतर तुमचं ऑडिशन झाल्यानंतर जर तुमचं होणार नसेल तर तुम्हाला किमान एक मेसेज गेला पाहिजे की तुमचं ह्या ह्या कारणामुळं ऑडिशन सिलेक्शन झालं नाही तुमचं, म्हणजे जेणेकरून तो कलाकार स्वतः परत काम करेल. पण तेच आहे की ते का मेसेज करत बसतील, कारण की तो व्यवसाय आहे आणि मग इतकी लोकं येतात ऑडिशन देण्यासाठी, 400 400 500 500 1000 1000 लोकांना ते त्यातल्या 10-15 लोकांना ते सिलेक्ट करणार आहेत असं उदाहरण धरूया, तर बाकीच्यांना ते मेसेज का करत बसतील. पण ही आदर्श पद्धत आहे की तुम्ही सांगा त्यांना, एक किमान 4 लाईनीचा मेसेज लिहा की यावेळेस तुमचं झालेलं नाही आहे आणि पुढच्या वेळेस दुसऱ्या प्रोजेक्टसाठी आमच्याकडून तुम्हाला शुभेच्छा, आणि न होण्याचं कारण काय हे सांगितलं तर त्या व्यक्तीला, त्या आर्टिस्टला काम करता येईल. तर ती आदर्श पद्धत आहे. दुसरी पद्धत ही आहे की सिलेक्शन झाल्यानंतर सुद्धा बऱ्याच वेळा काम मिळत नाही. म्हणजे माझं एका मोठ्या प्रोडक्शन हाऊसमध्ये सिलेक्शन झालं होतं, इवन शाहरुख खानबरोबर सीन होता, माझं लुक टेस्ट झाली, मी प्रोडक्शन हाऊसला गेलो, कॉस्ट्युम ट्रायल झाला आणि त्यानंतर मी वाट बघत बसलो मला फोन येईल. माझा पर डे पण ठरला होता आणि माझं 5 दिवसाचं काम होतं, पण मला फोन नाही आला.
फार वाईट परिस्थिती दिसते सर. आपण पर डे या गोष्टीवर एक थोडंसं बोलूया. म्हणजे पर डे म्हणजे दर दिवसाचा पैसा ठरत असतो का?
हां, त्याचं असं असतं की आता समजा की माझं उन्हाळला कास्टिंग झालं तर कास्टिंग डिरेक्टर म्हणतो की तुमचं सिलेक्शन झालेलं आहे, 8 दिवसाचं शूट आहे, तुमचं बजेट काय आहे हे विचारतात. मग त्या कलाकाराला माहीत असलं पाहिजे की माझं मानधन मी किती सांगितलं पाहिजे. मग ते बार्गेनिंग पण होतं. मग सिरियल्समध्ये मानधन मी ज्यावेळेस काम केलं होतं 2016ला शेवटची सिरियल केली अस्मिता, त्यावेळेस माझं 2,500 रुपये मानधन होतं. आज जर परिस्थिती बघितली तर खूप बिघडलेली आहे. नाशिक शहरासारख्या तिथे सिरियल शूट होतात, कारण की आता मुंबईत राहत नाही शूट, कारण की त्यांना कॉस्ट कटिंग वगैरे करावं लागतं, मग ते बाहेर जातात आणि तिथे मग पर डे कमी येतात. आत्ता मी परत काम करतोय. ॲक्च्युली मला ते करायचं नव्हतं, पण मला ते रोल चांगला आहे असं सांगितलं आणि माझं कास्टिंग केलं 2 सिरियलमध्ये आणि मला पर डे खूप कमी दिला. म्हणजे मी 2016ला 2,500 रुपये पर डे करतोय आणि आता मी खूप कमी पैशात काम करतोय. तर अशा गोष्टी असतात. म्हणजे ते तुम्हाला माहीत असलं पाहिजे की तुमचे पैसे तुम्ही किती घेणार आहे. बऱ्याच वेळा ठरलेले पैसे वेळेत मिळत नाहीत. सिरियल्सच्या कलाकारांचं तर खूपच वाईट परिस्थिती आहे, 3 महिन्यानंतर पैसे मिळतात.
3 महिने?
हां, जर समजा मी आज शूट केलं तर मला आजच्या दिवसापासूनचे 3 महिन्यानंतर ते 100 दिवसानंतर मला चेक येणार त्या कामाचा. ही परिस्थिती आहे सिरियलमध्ये.
अजून तुमचे या कलाक्षेत्राबाबतीत किंवा एकंदरीत सिनेमाचं जे गणित आहे त्या बाबतीत काय अनुभव आहेत थोडे सांगा.
एक मला म्हणजे आत्तापर्यंतच्या अभ्यासांती मला लक्षात आलेलं आहे की आपल्याकडे प्रोडक्शन हाऊस एक संकल्पना आहे. प्रोडक्शन हाऊस म्हणजे निर्मात्याचं जो व्यवसाय, निर्माता हा व्यावसायिक आहे, व्यवसाय आहे. ते निर्माता प्रोड्युसर असतो आणि त्याचं प्रोडक्शन हाऊस असतं, त्याचं ऑफिस असतं, त्याला प्रोडक्शन हाऊस म्हणतात. तर ही प्रोडक्शन हाऊस ही संकल्पना विदेशात जर बघितलं तर त्याचे काही व्हॅल्यूज आहेत, त्या व्हॅल्यूज फॉलो करावं लागतात, त्याचे मूल्य आहेत काय ते फॉलो करावं लागतात. इकडे फॉलो नाहीत केले जातात. आपल्याकडे निर्माता नाहीच आहे मुळात. आपल्याकडे आहेत फायनान्सर, आणि फायनान्सर दिग्दर्शक कुणाला गाठतो की एखादा मोठा श्रीमंत व्यक्ती आहे, त्याला इंटरेस्ट आहे सिनेमामध्ये, त्याकडे भरपूर पैसा आहे, तर तो पैसा त्याला इन्व्हेस्ट करायचा आहे. मग डिरेक्टर त्याला सांगतो की असं असं आपण करू सिनेमा वगैरे, आणि त्याला सिनेमाच्या मेकिंगमधलं काहीच माहीत नाही आहे. आणि मग तो निर्माता होतो नावाला, तो असतो फायनान्सर. पण निर्माता हा त्याला सिनेमा मेकिंगमधले सगळ्या गोष्टी माहीत पाहिजेत की कलाकारांना कसं वागवलं पाहिजे, त्यांच्या सुविधा कशा दिल्या पाहिजेत, आर्ट आहे, आर्टिस्ट आहे, त्याची किंमत काय आहे, हे सगळ्या गोष्टी त्याला काहीच माहीत नसतं. आणि मग तो सेटवर येतो, त्याच्या वेगळ्या अपेक्षा असतात. बऱ्याच वेळा असं होतं की फायनान्सर मुलीला लॉन्च करण्यासाठी पैसे लावतो, मुलाला लॉन्च करण्यासाठी लावतो, भाषाला लॉन्च करण्यासाठी पैसे लावतो, आणि त्याच्यात मग चांगली कलाकृती निर्माण होत नाही. आणि डिरेक्टरला संधी पाहिजे असते तर डिरेक्टर म्हणतो की it's okay, मला संधी मिळाली तर डिरेक्टर घेतो फायनान्सर म्हणून. तर ह्या सगळ्या अडचणी पण आहेत. दुसरं जे प्रक्रिया आहे ती प्रक्रिया पण आदर्श पद्धतीनं नाही राबवली जात. बऱ्याच वेळा तुम्हाला दुय्यम जर रोल मिळाला, म्हणजे आता मला तसं काय लीड मिळालेला नाही आहे, पण जर तुम्हाला दुय्यम रोल मिळाला तर तिथे वागणूक तशीच पद्धतीची असते. भाषेवरनं टॉन्ट मारले जातात, तुम्ही कसे वागता, कसे बोलता, तुम्ही हांजे हांजे केलं तर तुम्हाला रिस्पेक्ट आहे, तुम्ही जर तुमच्या पद्धतीनं तो राहिला तर तुम्हाला रिस्पेक्ट नाही. अशा अनेक बारीक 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 गोष्टी आहेत सेटवर होतात. सिरियलमध्ये तर 12 तासाची शिफ्ट आहे, 12 तासाची शिफ्ट आहे ॲक्च्युली ती.
12 तास?
बरं, दुसरं ह्या सिनेमा उद्योगाला मान्यताच नाही. सिनेमा जे काम करतात त्यांना लोन नाही मिळत, कर्ज नाही मिळत. त्यामुळं मी जर अप्लाय करायचं म्हटलं बँकेला की मी आर्टिस्ट आहे आणि मी हे काम करतो आणि ह्याच्यावर माझं पोट चालतं, तर मला होम लोन घ्यायचं किंवा मला पर्सनल लोन घ्यायचं, मला लोन नाही मिळत. हा एक प्रॉब्लेम आहे. अशा बारीक बारीक बऱ्याच समस्या आहेत.
सर, आपण बघितलं तर मुंबईमध्ये सगळ्यात जास्त सिने इंडस्ट्री आहे आणि मुंबईमध्येच आपलं सगळं विधानसभेचं कामकाज चालतं. म्हणजे सरकारचं एक किंवा महाराष्ट्राचं एक महत्त्वाची जागा म्हणजे मुंबई आहे. तर सरकारकडून काय अपेक्षा आहे कलाकार म्हणून तुमची?
सरकारकडून खूप गोष्टी व्हायला पाहिजेत पण त्या होत नाहीत. जसं की आता चित्रपट महामंडळ आहे, चित्रपट महामंडळाचं कार्ड असतं, आर्टिस्ट कार्ड असतं, अ वर्ग ब वर्ग, तर ते नुसते आर्टिस्ट कार्ड नावाला आहेत. एक चित्रपट महामंडळाचा काहीही होल्ड ह्या प्रक्रियेत नाही, नावाला आहे तो. जे फिल्म सिटीमध्ये जर जायचं असेल तर तुम्हाला कार्ड लागतं, पण मग चित्रपट महामंडळाचंच कार्ड लागतं का? ते एक सिंटा म्हणून नावाची एक असोसिएशन आहे मोठी, ज्याच्यामध्ये मोठे कलाकार सगळे त्या असोसिएशनशी जोडलेले आहे. तर त्याला ते कार्ड काढायला 12,000 रुपये लागतात.
बापरे.
बाकी अशा अनेक लोकांनी धंदा म्हणून सुरू केलेला आहे. एक असोसिएशन नोंदणी करा आणि कार्ड नुसते वाटा. मनसेचे आहे, शिवसेनेची युनियन आहे, सिंटा आहे, चित्रपट महामंडळाचे आहे, अशा छोट्या छोट्या बऱ्याच आहेत. आणि मग ते कार्ड झालं की मी कलाकार झालो आणि मग ते कार्ड दाखवून तुम्ही तिथे जायचं. पण त्या संघटना कलाकारांसाठी काय करतात हा मोठा प्रश्न आहे. कारण की जर 3 महिन्यानंतर पेमेंट मिळत असेल कलाकाराला आणि जर तो कलाकार एखाद्या असोसिएशनचा, एखाद्या संघटनेचा मेंबर असेल, तर त्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी त्या कलाकारासाठी आवाज उठवला पाहिजे, पण तो उठवताना दिसत नाहीत. जसं बऱ्याच वेळा असं होतं की सिनेमा मध्ये पैसे वेळेत दिले जात नाहीत, मग तो कलाकार भांडत बसतो स्वतः. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत ज्या आर्टिस्टला मिळत नाहीत किंवा अडचणी येतात. दुसरं, सरकारचा जो रोलचा म्हटला तर सरकारचं सांस्कृतिक मंत्री जो असतो त्याचा होल्ड असला पाहिजे, पण सरकार त्या अनुषंगानं त्याच्याकडे बघत नाही आहे किंवा काम करत नाही आहे असं दिसतं सरळ सरळ. खूप काम आहेत, खूप कामं करण्यासारखे आहेत, त्याचा होल्ड असला पाहिजे. सेन्सॉर सर्टिफिकेट आहे, सेन्सॉरमध्ये अडचणी येतात, बऱ्याच वेळा सिनेमा सेन्सॉर झालेला असतो, त्याला विरोध होतो. अशा अनेक गोष्टी आहेत.
सर, तुम्ही एक महत्त्वाचा मुद्दा मांडला की सेन्सॉरचा या बाबतीत विरोध होतो, लोकांचा विरोध होतो. सर, सध्या आपण जर एकंदरीत राजकीय, सांस्कृतिक, सामाजिक परिस्थिती बघितली तर प्रागतिक जे मूल्य आहेत ते दिवसेंदिवस मागे हटत आहेत आणि जे प्रतिगामी जे मूल्य आहेत ते दिवसेंदिवस पुढे जात आहेत. तर एकंदरीत काय वाटतं तुम्हाला की हे जे सिनेमा कलाकार आहेत किंवा ही जे सिनेमा कलाकार अशा पिक्चर्समध्ये काम करतात किंवा अशी पिक्चर्स बनायला लागली, याबद्दल तुमचं एक थोडक्यात काय मत आहे?
एकतर पहिली गोष्ट की आपल्याकडे कला हा शब्द जो आहे, आर्ट, याच्याकडं खूप खोलात जाऊन बघितलं जात नाही. जसं मी बर्टोल्ट ब्रेख्त म्हणून एक जर्मन नाटककार होते, मार्क्सिस्ट होते, मार्क्सवादी होते आणि त्यांनी खूप नाटकं लिहिली. त्यांनी एक नवीन सिद्धांत आणला होता नाटकाच्या ह्याच्यामध्ये. तर त्यांचं एक वाक्य आहे की आर्ट ही जी आहे ना ती नुसती आरसा आहे, आरसा म्हणून बघू नका. म्हणजे बऱ्याच वेळा असं म्हटलं जातं की कला ही आरसा आहे, ती तुम्हाला समाजाचं चित्र दाखवते. पण बर्टॉल्ट ब्रेख्त त्याच्या पुढे जाऊन म्हणतो की आर्ट नुसता आरसा म्हणून त्याकडे बघू नका, आर्ट हे हॅमरसारखं काम करतं, त्याला शेप देण्याचं काम करतं. कलेचं योगदान खूप मोठं आहे. म्हणजे जर तुम्ही पुनर्जागरण काळापासून जर बघितलं आणि ते आत्तापर्यंत बघितलं तर आणि तुलना जर केली भारत आणि इतर प्रागतिक राष्ट्रांची किंवा अजून विकसित राष्ट्रांकडं जर बघितलं तर कलेला खूप महत्त्व आहे, पण आपल्याकडे तसं महत्त्व नाही आहे. आणि सगळ्या कलांचा उद्गमच हा लोककलेमधून होतो. तर कला ही शेप देण्याचं काम करते. हां, सिनेमाच्या माध्यमातनं किंवा नाटकाच्या माध्यमातनं खूप मोठी क्रांती होते असं होत नाही, असं झालेलं पण नाही. पण लोकांवर त्याचा प्रभाव तर 100% होतो. जर एखादा व्यावसायिक, तद्दन व्यावसायिक सिनेमा येत असेल आणि त्याच्यामध्ये एखादी स्टेप असेल डान्सची किंवा एखादा डायलॉग असेल तर तो लोकांच्या तोंडात येतो.
तर कलेमध्ये तुम्ही काय दाखवता, सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिकदृष्ट्या काय दाखवता. दुसरं, कलाकार हा संवेदनशील असतो असं म्हटलं जातं, पण बहुतेक कलाकार हे वाचनच करत नाहीत. त्यांना ना राजकारणाची जाण असते किंवा राजकारणाबद्दल माहीत असतं, ना संस्कृतीबद्दल माहीत असतं, ना इकॉनॉमिकलबद्दल माहीत असतं. कलाकारांना वाचलं पाहिजे, देशातलं काय होतंय देशामध्ये ते वाचलं पाहिजे, जगभरात काय होतंय ते वाचलं पाहिजे, ते समजून घेतलं पाहिजे, तरच तो चांगला कलाकार होईल. पण आपल्याकडे ती पद्धत पण नाही आहे, आपल्याकडे तसे इन्स्टिट्यूशन्स नाही आहेत, तसा अभ्यासक्रम नाही आहे, कारण की सगळं साटलोटं आहे, हितसंबंध बघितले जातात. त्यामुळे कुठे ना कुठे चांगला कलाकार, माझ्यासारखा संवेदनशील कलाकार हा मागे पडतो आणि तद्दन व्यावसायिक फालतू फक्त ॲक्टर म्हणून जायचं आहे, मला पैसे कमवायचे आहेत म्हणून ते पुढे जातात आणि ते फक्त पैशाकडे बघून काम करतात. आज प्रचारकी सिनेमा येतोय जो एका विशिष्ट विचारधारेला घेऊन जनसामान्यांची डोकी माथी भडकवतोय. तो प्रचारकी सिनेमा हा स्टेट स्पॉन्सर आहे, तर त्याच्यावर कुणाचं नियंत्रण आहे? सेन्सॉर नाटकाबद्दल बोलायचं म्हणाल तर सेन्सॉर फक्त मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रामध्ये आहे, पण सेन्सॉर झालेल्या नाटकांना सुद्धा विरोध केला जातो. सेन्सॉर ही केंद्र सरकारची संस्था आहे जी सिनेमा बघते आणि त्याला सर्टिफिकेट देते, त्याचं काय ए असेल, बी असेल किंवा वयानुसार. तर ते झाल्यानंतर सुद्धा विरोध केला जातो आणि विरोध झाल्यानंतर परत जन प्रक्षोभाच्या भीती खातीर म्हणा किंवा ह्याच्यासाठी एवढा मोठा खर्च केलेला तो सिनेमा थांबवावा लागतो. जसं की आता खालिद का शिवाजीबद्दल झालं, तर खालिद का शिवाजी हा सरकारनं पाठवला होता व्यावसायिक विभागातून. कान्स मध्ये एक मोठा महोत्सव होतो, जो प्रतिष्ठित महोत्सव आहे, त्या महोत्सवात पाठवला होता. तर खालिद का शिवाजी आता रिलीज होणार होता 8 ऑगस्टला, तो सेन्सॉर संमत होता, तो सरकारनं पाठवला होता, पण एका विशिष्ट विचारधारेच्या लोकांनी त्याला विरोध केला आणि विरोध केला म्हणून सरकारनं तो सिनेमा थांबवला. तर अशा सगळ्या गोष्टी अडचणींना निर्मात्यांना तोंड द्यावं लागतं, दिग्दर्शकाला तोंड द्यावं लागतं, त्याची झळ कलाकारांना पोचते.
सर, आपण बोलले की कलाकारांनी वाचायला पाहिजे आणि कसं की वाचनानेच अनेक गोष्टी सुधारणार आहे.
100%.
आपण शेवटापर्यंत येऊया. एक थोडक्यात असं की कलाकार म्हणून, म्हणजे आता समजा मी जर स्वतःला कलाकार म्हणतो तर मी काय वाचलं पाहिजे किंवा कोणत्या व्यक्ती आहेत, जसं तुम्ही ब्रेथ यांचा उल्लेख केला, तसे अनेक काही लोक असतील तर काय वाचन केलं पाहिजे याबद्दल थोडीशी तुम्ही माहिती द्या.
माणसं वाचली पाहिजेत,
खूप छान.
माणसं वाचली पाहिजेत पहिली तर गोष्ट, कारण की तुम्हाला जोपर्यंत तुम्ही पहिली ऑब्झर्वेशन असलं पाहिजे. जसं की सिनेमा म्हणजे मी अभिनय शिकवतो आणि अभिनयाच्या 3 पिलर आहेत. त्याच्यामध्ये इमॅजिनेशन आहे, ऑब्झर्वेशन आहे आणि कॉन्सन्ट्रेशन आहे. तर ह्या तीन पिलर आहेत. सिनेमा ॲक्टरला 5 सेन्सेस असतात. विचार हा बाहेरून येतो, तो काय झोपलो मी आणि माझ्या डोक्यात विचार आला असं नाही होत. भौतिक परिस्थितीत विचार जन्माला येतात. त्यामुळे भौतिक परिस्थितीत जे जे काय आहे ते ते वाचलं पाहिजे. पुस्तकं वाचली पाहिजेत, चांगले सिनेमे बघितले पाहिजेत. आपल्याकडे चांगले सिनेमे निर्माणच आता होणं थांबलेलं आहे, खूप सिनेमे कमी निर्माण होतात. तर पुस्तकांमध्ये तुम्ही अशी बरीच पुस्तकं आहेत जी तुम्हाला विचार प्रवृत्त करायला भाग पाडतात. चांगले लेखक जे आहेत त्यांना वाचलं पाहिजे. त्याच्यामध्ये तुम्ही नॉवेल्स वाचले पाहिजेत. बरेच आहेत. आता स्टॅनिस्लावस्की हा मेथड ॲक्टिंग चा जनक आहे, तर बर्टोल्ट ब्रेख्त हा त्या मेथड ॲक्टिंगला अपोजिट आणि थोडं त्याच्याच बरोबरीत जाणारा एपिक थिएटर त्याला म्हटलं जातं. त्या एपिक थिएटरचा सिद्धांतचा जन्मदाता आहे. असे लोक आहेत. आता स्टॅनिस्लावस्कीची आणि बर्टोल्ट ब्रेख्तची डिबेट झाली, ही माहीत असली पाहिजे तुम्हाला. ती डिबेट कशामुळे झाली होती? बर्टोल्ट ब्रेख्त म्हणतो की नाटकामध्ये लोकांनी वाहून नाही गेलं पाहिजे, त्यांनी त्यांचं डोकं त्याच्यात अडकलं नाही पाहिजे. त्यांना माहीत पाहिजे की हा सिनेमा आहे, हे नाटक आहे, आणि हे जर तुम्ही त्याच्यात वाहून गेला तर ते जे काही तुम्ही सांगणार आहे, जो काही मेसेज देणार आहे, तो तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. हा ब्रेक म्हणत होता, त्यामुळे ब्रेक करायचा की जाणीव करून द्यायची की बाबा हे नाटक आहे. आणि ब्रेकची सगळी नाटकं ही सगळी प्रचारकी जरी असली तरी खूप महत्त्वाची नाटकं होती. त्याच्यामध्ये विजय तेंडुलकरांची नाटकं खूप महत्त्वाची आहेत. त्याच्यामध्ये बादल सरकार आहेत, पश्चिम बंगालचे जे होते, त्यांचं एक वेगळं थिएटर होतं. तर असे वेगवेगळे सिद्धांत आहेत, ते आपल्याला माहीत असले पाहिजेत. जितका संघर्ष जास्त तेवढं तुमच्याकडे अनुभव, जेवढा तुमचा जीवन अनुभव जास्त तेवढं तुम्ही काहीतरी करू पाहता, क्रिएटिव्ह देऊ पाहता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचा मानवतावादी विचार असला पाहिजे. मानवतावादानंतर सगळे इझम्स येतात. आता हे इझम्स पण आहेत सिनेमामध्ये, नाटकामध्ये, नॉन रिअलिस्टिक, रिअलिस्टिक, सररिअलिझम, असे ॲब्झर्ड. ॲब्झर्ड हा इझम कुठून आला? तर ॲब्झर्ड हा इझम दुसऱ्या महायुद्धाच्या काळात नंतर जन्मला. कारण की ॲब्झर्ड म्हणजे निरर्थक आहे सगळं. का आलं? कारण की त्यावेळेस दुसरं महायुद्ध झाल्यानंतर भयंकर हानी झाली होती आणि लोकांना असं वाटत होतं की काय आहे जीवन, जीवन काय आहे, काहीच नाही, निरर्थकता आहे. तर त्यातून तो वाद निर्माण आला आणि हे सगळे चित्रकलेतून आलेले, हे सिनेमात पण वापरले जातात. तर हे इझम्स काय आहेत हे सगळे, तर हे तुम्हाला अभ्यास करावा लागेल. अनेक प्रकारची चांगली पुस्तकं वाचली पाहिजेत, चांगले सिनेमे बघितले पाहिजे. मी दर वर्षाला गोवा फिल्म फेस्टिवलला जातो, केरळ फिल्म फेस्टिवलला जातो, ज्या ज्या वेळेस मला जमेल त्यावेळेस. एखाद्या वर्षी नाही जात पण एखाद्या वर्षी जातोच जातो. 10-10 दिवस मी तिकडे जातो आणि जगभरातला सिनेमा बघतो. जगभरातल्या एखाद्या कोपऱ्यात कोणत्या प्रकारचा सिनेमा होतोय, भारतात कोणत्या प्रकारचा सिनेमा होतोय, हे मी बघत असतो. आणि आता तर नेटफ्लिक्स आहे, OTT platform आहे, तुम्हाला एका क्लिकवर चांगली चांगली सिनेमे बघायला मिळतात. शॉर्ट फिल्म्स चांगले चांगले आहेत. आता एक शॉर्ट फिल्म मी बघितली, ते सांगतो आणि थांबतो. 2 + 2 is equal to 5 असे शॉर्ट फिल्मचं नाव आहे. तर त्या शॉर्ट फिल्म 6 मिनिटाची शॉर्ट फिल्म आहे. त्या शॉर्ट फिल्ममध्ये काय आहे गोष्ट की एक सत्ताधारी आहे जो सत्तेत आलेला आहे आणि तो आता म्हणतो की आजपासून आम्ही सांगल ती पूर्व दिशा आणि आम्ही सांगल तो अभ्यासक्रम. आणि शिक्षकांना ऑर्डर होती की 2 + 2 equal to 5 शिकवायचं, 4 नाही, असं आहे. तो म्हणतो की 2 + 2 इक्वल, मला वाटतं जर्मन भाषेत ती शॉर्ट फिल्म आहे. आणि मग सगळे म्हणतात की सगळ्यांना शॉक होतो, पण मेंढरासारखं आपल्याकडे आहे, ऑर्डर आली मान्य करा. तर बहुतेक वर्गातली सगळी लोक मान्य करतात विद्यार्थी, पण काही विद्यार्थ्यांना प्रश्न पडतो. त्यातला एक विद्यार्थी म्हणतो असं कसं काय, आम्ही आत्तापर्यंत 2 + 2 equal to 4 ऐकलंय आणि तुम्ही 5 कसं म्हणता? तर तो म्हणतो की थांब, हे हुशार पोर आहेत, दुसऱ्या वर्गातनं बोलवतो, हे हुशार पोर आहेत, सांगा 2 + 2 is equal to किती? तर ते म्हणतात 5. मग हे हुशार पोर आहेत, हे तुझ्यापेक्षा वयानं मोठे आहेत, तर तू का मान्य करताय? वयानं मोठं असलं म्हणून मान्य करायचं नाही, तर्क लॉजिक हेच महत्त्वाचं आहे. आणि आत्तापर्यंत मी शिकलो, तुम्ही काय उद्या उठून तुम्ही म्हणाल की सूर्य पश्चिमेला उगवतो पूर्वेला नाही, असं कसं? तर ते कधी तुम्हाला प्रश्न पडेल? हा प्रश्न त्यावेळेस पडेल ज्यावेळेस तुमच्याकडे नॉलेज असेल, तार्किक भाव असेल, त्याच वेळेस असेल. तर अभ्यास हा महत्त्वाचाच आहे.
सर, खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून आणि आमचे जे प्रेक्षक आहेत Vicharvedhचे त्यांनाही खूप छान वाटेल ही सगळं माहिती ऐकून. पुन्हा सगळ्यांचं मनपूर्वक धन्यवाद आपण ऐकल्याबद्दल. पुन्हा भेटूया लवकरच Vicharvedhला.
Thank you.